नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की कला अद्वैतला सतत टेक्स्ट मेसेज करत असते. अद्वैत गाडी चालवत असतो व तो म्हणतो, अरे कोणाला माझी एवढी आठवण येते, कोणाचा जीव जातो एवढा? मग गाडी थांबून तो मोबाईल हातामध्ये घेऊन पाहतो तर काय चक्क कलाचे मेसेजेस असतात. तो म्हणतो, अति आगाऊ व्हॉइस नोट्स पाठवले तिने मला, हिच्या तोंडाला स्टॉपचं बटनच नाही आहे, कंटिन्युअस बडबड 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 करत असते. मग तो व्हॉइस नोट ओपन करतो आणि त्यात कला म्हणत असते, अरे बापरे काय करू मी आता, मी एकटीच आहे इथे, माझ्या घरात मला प्रचंड भीती वाटते, कोणीतरी आहे बहुतेक तिकडे, तू लवकर ये इकडे, प्लीज प्लीज. पुढे ती म्हणते की बापरे हे काय होतंय, हा कसला आवाज येतोय, पंखा सुरू झाला अचानक बंद झाला, अरे बापरे दिवे अचानक सुरू झालेत बंद झाले. पुढे ती म्हणते की कोण आहे तिकडे, बापरे मी काय करू, तू कुठे आहेस अद्वैत. अद्वैत हे सर्व ऐकून म्हणतो, ओ नो, खरे खूप अडचणीत आहे. मग आपण पाहत आहोत की इकडे कला मात्र अद्वैतसाठी उतावळी झालेली असते, तिला भेटायचं असतं, त्यामुळे तिने हा सर्व प्लॅन केलेला असतो. मग कला इकडे म्हणत असते की तू अद्वैत चांदेकर आहे ना, तर मी पण अद्वैत तर मी पण कला अद्वैत चांदेकर आहे. तुला तुझं खरं करता येतं, पण मी तर जन्मापासूनच खरे आहे, लक्षात ठेव. आपण पाहिलं की कलाला अद्वैतला भेटायचं असतं म्हणून तिने ही सर्व गंमत केलेली असते. तर पुढे पाहूया अद्वैतची रिॲक्शन आणि कलाने केलेली मस्करी तिला भारी पडेल की काय. दुसरीकडे आपण पाहतोय की सरोज सरोज अद्वैतची वाट पाहत उभी असते. इतक्यात रोहिणी तिथे येते आणि रोहिणी सरोजला पाहून म्हणते की इथे का अशी बसली आहेस? इतक्यात बेल वाजते. मग सरोजला वाटते की अद्वैत आला असेल, परंतु अद्वैत नसतोच, तर राहुल आलेला असतो. ती म्हणते, राहुल तू एकटाच आलास, अद्वैत कुठे आहे? मग राहुल म्हणतो, दादा नाही आला अजून, मला वाटलं तो आला असेल. अगं तो अजूनसुद्धा कसं काय नाही आला, आम्ही सोबतच निघालो होतो. रोहिणी मनात म्हणते, अद्वैत घरी आला नाही मग कुठे गेला असणार बरं, हो तू तिथे मी प्रकरण चालू आहे तर, असं रोहिणी मनातल्या मनात म्हणत असते. आता रोहिणी पुढे म्हणते की आता बघ मी काय करते ते. पुढे ती म्हणते, सरोज वहिनी निघताना अद्वैत तुला काय बोलला का, मग दुसरं काय दुसरं काय काम वगैरे आहे असं तो बोलला का? मग सरोज म्हणते, नाही गं, मीटिंग होती त्यात हेच दोघंजणं होते आणि हा तर म्हणतोय मीटिंग कॅन्सल झाली म्हणून, कुठे गेला असेल? रोहिणी मात्र सरोजचे कान भरवण्याचे काम करत असते अद्वैत आणि अद्वैत आणि कलाविरुद्ध.